पावसाला सुरुवात झाली की हिरवागार शालू पांघरून आपलं कोकण मात्र नटलेलं असतं आणि याच कोकणात आपण आज आहोत ते म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. आज आपण प्रवास करणार आहोत मसुरे विरण हिवाळे मार्गे कसाल या आतमधून जाणाऱ्या रस्त्याने आज आपण प्रवास करणार आहोत. तोच प्रवास आपल्याशी शेअर करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लालपरी म्हटलं की त्याला प्रत्येक गावाची रक्तवाहिनी बोललं जातं. त्या लालपरीवर अनेक कॉलेजची मुलं अवलंबून असतात. तसेच बाजारपेठेमध्ये येण्यासाठी याच लालपरीचा उपयोग गावकऱ्यांना होतो आणि याच लालपरीने आजपर्यंत कित्येकांची स्वप्न साकार करण्यासाठी त्यांच्या पाठीशी उभी राहिलेली अशी लालपरी आहे. या लालपरीने प्रवास करत असतानाच कोकणामधील या वळणावळणाच्या रस्त्यावरनं आणि अरुंद रस्त्यावरनं चालत असताना खरोखरच या ड्रायव्हर काकांचं जे काही स्किल आहे ते खरोखरच यामधून दिसून येतं. कारण या रस्त्याने प्रवास करणं म्हणजे एवढं सोपी गोष्ट नाही, कारण हा रस्ता वळणावळणाचा असतोच, त्याबरोबर कुठे कोण जनावर आडवं येईल किंवा गाई गुरे आडवे येतील त्याचाही या सगळ्याचा विचार करूनच त्यांना गाडी हाकायची असते. आणि समोरून येणारी रस्ता अरुंद असल्याने समोरून येणाऱ्या वाहनांचा तसंच त्यांना अंदाज घेऊनच गाडी चालवावी लागते. आणि खरोखरच निसर्गाने खूप काही दिलं आहे या कोकणाला, याचा प्रत्यय मात्र या रस्त्यावरून आपण प्रवास करताना आपल्याला वेळोवेळी जाणवतं. पावसाचे दिवस असल्याने वातावरण थंडच होतं, पण ह्या रस्त्याने चालत असताना त्यामध्ये अजूनच भर पडते. हा वळणावळणाचा रस्ता तसाच चढ उताराचा रस्ता. आणि हे बघा, मी आता तुम्हाला बोललो होतो की जनावरं पण या रस्त्यावर आडवी येतात आणि एवढी खूप काळजी या बस चालकांना घ्यावी लागते. खरंच या बस चालकांना सलाम, कारण एक वेळ हायवेने तुम्ही गाडी चालवत असाल तर तो तुम्हाला एकदम सरळ हायवे असतो आणि रस्ता पण रुंद असल्याकारणाने तुम्ही बिनधास्त गाडी चालवू शकता. पण जर का खेड्यातनं जाणारा रस्ता असेल तर तिथे वळणाचा रस्ता आणि त्याचबरोबर चढ उतार याबरोबरच या रस्त्याने गाडी चालवणं खूप कठीण काम आहे. आता आपण पोचलो आहे ते विरण बाजारामध्ये आणि या विरणच्या बाजारामध्ये बघा आता तुम्ही, एकतर बाजाराच्या ठिकाणी खूप अरुंद असा रस्ता आहे आणि बाजूलाच कार, बाईक पार्किंग केलेले आहेत. आता हे बघा, इथे किती जवळजवळ गाड्या पार्क झालेल्या आहेत आणि यामधून एवढी मोठी बस कशी काढणार आहेत. ओ what a skill! खूप सुंदर अशी बस त्यांनी. खरंच हा रस्ता जोपासून मसुरेपासून चालू झाला होता खूप चांगला होता, पण इथे मात्र थोडा या ब्रिजवरती रस्त्याचा विकास रडलेला दिसतोय. बरेच असे खड्डे आहेत या रस्त्यावर. आता परत एकदा चांगला रस्ता आपल्याला इथे दिसतोय. तर डोळ्यात तेल घालून गाडी चालवावी लागते. आणि विशेषतः म्हणजे ज्यावेळी मुंबईवरनं लोक गावी येतात ना, त्यावेळी या मोठ्या गाडीवाल्यांना जे लालपरी असू दे या कुठला ट्रक असू दे, तर यांना अजून काळजी घ्यावी लागते. कारण मुंबईतनं जे आलेले असतात त्यांना, जे ड्रायव्हर असतात त्यांना इथली वळणं, इथल्या अरुंद रस्त्याचा अंदाजच येत नाही आणि ते त्यां फक्त ते आपलं त्या स्पीडने येण्याचा प्रयत्न करतात, पण कुठेतरी चढ उतार असतात आणि त्यांना इकडच्या रस्त्यांचा एवढा अंदाज येतच नाही. त्यामुळे त्यातही सावधपणे गाडी चालवण्याची खूप मोठी जबाबदारी ही या मोठे गाडी चालकांवर असतं. जे काही इथले जे काही इथे राहणारे जे काही युवक आहेत या गाडी ड्रायव्हर आहेत, बाईकवाले आहेत, तर त्यांना या रस्त्यांचा अंदाज असतोच, त्यामुळे ते तेवढी काळजी तर नक्कीच घेतात. पण मुंबईवरनं आलेल्या लोकांचं थोडे इथे प्रॉब्लेम होतोच, कारण मुंबईमध्ये कसं असतं की तुम्ही एक लेन पकडून गाडी तुम्हाला चालवायची असते, समोरून तुम्हाला फक्त बघायचं. इथे तुम्ही ला रस्ता मोकळा दिसत असतो, पण समोर वळण असतं, कुठे चढ असतो, कुठे तीव्र उतार असतात आणि त्यावेळी कुठे रस्त्यावर खड्डे असतात, कुठे रस्ता हा कच्चा असतो. अशा बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागतो. आणि इथे मात्र तुम्ही बघत असाल की हे जे ड्रायव्हर काका आहेत ते खूप सहजपणे मोठ्या मोठ्या गाड्यांना ना पास करत आहेत. एवढा अरुंद रस्ता असूनही ते, कारण पावसाचे दिवस असल्याने रोडच्या खाली पण बाजूला जी मोकळी जागा आहे त्या जागेमध्ये पण गाडी घालू शकत नाही, कारण एवढी हेवी गाडी असल्याने तिथे पण रुतण्याची शक्यता असते. या सगळ्याचा विचार करूनच त्यांना गाडी चालवावी लागते आणि त्याचबरोबर प्रवाशांची पण काळजी घ्यावी लागते. अचानक ब्रेक मारलं तर ती प्रवाशांना प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण गाडीमध्ये गर्दी पण भरपूर असते.
कारण गावामध्ये कसं असतं, कंटिन्यू गाड्या नसतात, काही काही वेळाने गाड्या येत असतात. त्यामुळे ठराविक वेळेला गाड्या असल्याकारणाने इथे गर्दी पण खूप असते गाड्यांची मध्ये. बघा, या ब्रिजवरती पण तसंच रस्त्याचा विकास रडलेला आहे. बघू आता कधीपर्यंत व्यवस्थित होत आहेत, कारण बऱ्यापैकी हा रस्ता काम अजूनही झालेलं नाही आहे व्यवस्थित. आता इथून आपण टर्न घेऊन घेतलेला आहे. आता आपण इकडून कसाल रामगड सॉरी रामगड ओवळिया कसाल असं करत आपण जाणार आहोत. आता आपण मला रामगडमध्ये आपण आता पोचलो आहोत. पण एक आहे मात्र, या रस्त्यावरनं गाडी चालवण्याची मजा खूप वेगळीच आहे. तुम्ही जर तुमच्याकडे ड्रायव्हिंग स्किल असेल ना तर या रस्त्यावरनं प्रवास करणं खूप भारी वाटतं. कारण या रस्त्याला आजूबाजूला असलेली झाडी, जरी तुम्ही उन्हाळ्यामध्ये जरी इथून प्रवास केला ना तरी एवढी जो काही उष्णतेचा त्रास असतो ना तो तुम्हाला इथे जाणवत नाही. एकदम शांत तुम्हाला इथून प्रवास करायला भेटतो. आता आपण पोचलो आहोत ते ओवळियामध्ये आणि ओवळियामधनं आता आपण बाहेर पडणार आहोत तो आपला मुंबई गोवा हायवे. इथे या रस्त्यावरती डंपरचं प्रमाण थोडं जास्त असतं. आता ही संध्याकाळची वेळ आहे म्हणून आपल्याला तेवढे डंपर्स या रोडला भेटले नाहीत, पण या रोडला डंपरचं हे जास्त असतं, कारण या इकडेच चिऱ्याच्या खाणी म्हणा किंवा क्रशर हे खूप मोठ्या प्रमाणात असल्याकारणाने इथे डंपरचं प्रमाण खूप जास्त आहे या रोडला. त्यामुळे ह्या रोडने जर तुम्ही कधी प्रवास करत असाल तर थोडं सांभाळूनच प्रवास करावा. हा बघा, आपल्यासमोर पण एक डंपर चालतोच आहे.
पण या रस्त्याने प्रवास करायला खूप मजा येते, कारण रस्ता पूर्ण वळणावळणांचा आहे. खूप भारी वाटतं या रस्त्याने. आणि मगाशी मी तुम्हाला दाखवायला थोडं मला पण चुकलं, कारण एका साईडला तिकडे मोर पण आपल्याला दिसत होता, जो शेतामध्ये तिथे काहीतरी खात असलेला. मी तेवढा त्या साईडला कॅमेरा करू शकलो नाही, कारण मी एक सेटअप करून इथे पूर्ण हे लावून हा व्हिडिओ शूट करतोय, त्यामुळे मला तो मोरचा फोटो घेणं शक्य झालं नाही. आता तुम्ही बघू शकता तो डंपर आला साईड घेणं पण किती मुश्किल आहे, कारण बघा त्याची जो रस्त्याची रुंदी आणि त्या डंपरची रुंदी, किंवा साधी रिक्षा जरी आली ती बाहेर जाते तिथे, म्हणजे एवढा अरुंद रस्ता आहे आणि त्यावरनं मोठ्या गाड्या चालवणं एक खरोखर एक कौशल्य म्हणावं लागेल, खरंच कौशल्य आहे. कारण हायवेने गाडी कोण पण चालवू शकतो, तुम्हाला सरळ दिसत असतं आणि तुम्हाला फक्त स्पीड आणि ब्रेक याच्यावरच कंट्रोल ठेवावा लागतो. पण इथे तसं नाही, इथे तुम्हाला रस्त्याच्या दोन्ही साईडला पण बघणं गरजेचं आहे. आपली गाडी कुठे खाली तर उतरणार नाही ना, कारण कसं आहे पावसाचे दिवस आहेत आणि त्याचबरोबर जी काही रस्त्याच्या बाजूला माती असते ती माती मध्ये पावसामध्ये ती खूप गाडी रुतण्याची शक्यता असते, त्यामुळे खूप सांभाळून रस्त्याने या रस्त्याने प्रवास करावा लागतो. आता आपण थोड्याच वेळात मुंबई गोवा हायवेवर पोहोचू. हा रस्ता जो आता विरणवरनं जो रस्ता इथे ओवया मार्गे जो कसालला जातो ना, त्या रस्त्याचं तसा रस्ता खूप चांगला आहे, पण या रस्त्याला मध्ये मध्ये खूप मोठे पॅच आहेत. आता तुम्ही बघू शकता दोन मोठ्या गाड्या आल्या तर किती प्रॉब्लेम झाला. तिथे जागा होती म्हणून त्यांनी तिथे ती गाडी ॲडजस्ट केली, नाहीतर कोणाला तरी मागे पुढे घेऊन ती गाडी पास करावी लागली असती, पण तसं झालं नाही. त्यांना तिथे जागा भेटली आणि त्यांनी पास केली होती, जे लाल डंपरवाले होते त्यांनी. आणि हा बघा, हा आता आपला आला आहे तो मुंबई गोवा हायवे. आता इथून ही गाडी राईट टर्न घेईल आणि जाईल ती कसाल बस स्टँडला. इथे मेन एंट्रन्स जिथून होतोय तिथेच खड्डे पडलेले आहेत. बाकी हायवेचं काम चांगलं आहे, पण कसं होतं, ज्यावेळी हायवेवरती कुठे खड्डा असतो ना, तर एकतर गाड्या स्पीडमध्ये असतात, त्यामुळे हे खड्डे चुकवण्याच्या नादात अपघात बरेच होतात. आता हे बघा, ह्या ब्रिजवरती वगैरे तुम्हाला मध्ये मध्ये पॅच दिसतील. त्याच्यानंतर जो रोड आहे तो एकदम सुसाट सुंदर असा रोड आहे. आता आपण आहोत ते मुंबई गोवा हायवे आणि आता लवकरच गाडी पोचणार आहे ती कसाल बस स्टँडला आणि तिथे या गाडीचा प्रवास समाप्त होईल. मग मित्रांनो, हा प्रवास तुम्हाला कसा वाटला comment करून नक्की सांगा आणि तुम्हाला या रस्त्याने प्रवास करायला आवडेल का ते पण सांगा. जसा त्या रोडला आजूबाजूने झाडी होती, तसाच ज्यावेळी मुंबई गोवा हायवे होता, जो जुना हायवे होता ना, त्याच्या पण बाजूला तशीच मोठी मोठी झाडं होती. आता या हायवेने प्रवास करायचा झाला ना तर जरी तुम्ही दुपारची एक दोनला प्रवास करत असाल तर खूप उष्णता जाणवते उन्हाळ्यामध्ये. आणि पण जो जुना हायवे होता ना त्याने प्रवास करत असताना जरी तीस तीस किलोमीटर प्रवास जरी केला ना तरी उष्णता नाही वाटायची आणि कसलाही त्रास नाही व्हायचा, खूप थंड असं वाटायचं. पण आता मुंबई गोवा हायवे झाला आणि जी काही मोठी मोठी झाडं होती ती तोडली गेली, त्यामुळे आता उष्णतेचा त्रास खूप होतो. आता हे बघा, हे आपण खालून आलो आहोत, कारण या ब्रिजच्या खालून आपल्याला राईट टर्न घेऊन जायचं आहे, तो म्हणजे कसाल बस स्टँडला.
आणि मी मगाचपासून एक ऑब्झर्व केलं, त्या काकांचा लक्ष फक्त लेफ्ट मिरर, राईट मिरर आणि समोर असाच आहे. ते बाकी कुठेही त्यांनी, आता मी इथे व्हिडिओ बनवतोय पण त्यांनी माझ्या जवळही इकडे बघितलेलं नाही. एवढा लक्ष त्यांना समोर ठेवावं लागतं. आता आपण आलो आहोत ते कसाल बाजारामध्ये आणि कसाल बाजारामध्ये आल्यानंतर कांदा भजी खाल्ली नाही तर मनच भरत नाही. त्यामुळे आता आपण बसमधनं उतरल्यानंतर पहिले जाणार आहोत ते कांदा भजी खाण्यासाठी. त्या बघा, इथेच कसालच्या लक्झरी बसेस पण लागलेल्या असतात, ज्या मालवण आणि गोव्यावरनं येतात आणि त्यानंतर मुंबईसाठी रवाना होत असतात. आता आपण आलो आहोत कसाल बस स्टँडला. चला तर मित्रांनो, तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि आपल्या गावरान डायरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.